AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दक्षिणमुखी हनुमान मंदिर ते प्राणहिता पोलीस मुख्यालयापर्यंतच्या रस्त्याच्या कामाची सुरुवात कधी होणार? गेल्या काही दिवसांपूर्वी अहेरी शहरातील मुख्य रस्त्याचे काम करण्यात आले होते, त्यामुळे शहरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र या दक्षिणमुखी हनुमान मंदिर ते प्राणहिता पोलीस मुख्यालयापर्यंतच्या रस्त्याचे काम कधीपर्यंत होणार याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम थंडबस्त्यात असल्याने नागरिकांना ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर काही दिवसांपूर्वी प्राणहिता पोलीस मुख्यालयातील जवानाचा निधन एका अज्ञात वाहनाच्या धडकेत अपघात होऊन झाले आहे. तसेच मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे धुळीचे साम्राज्य जिकडे तिकडे बघायला मिळत आहे. अहेरी शहरातील रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले होते, त्याच्यावर पॅचेस करण्यात आले, मात्र संपूर्ण रस्त्याची समस्या हे सोडवण्यात आलेली नव्हती. तसेच सदर मार्गाच्या नूतनीकरण अथवा दुरुस्तीसाठी विविध पक्ष संघटनांनी आंदोलन देखील केलेली आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या समस्याकडे कानाडोळा करताना दिसून येत आहे. स्वतः मुख्यमंत्री गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तसेच एक सहपालकमंत्री, एक खासदार, 3 आमदार जिल्ह्यात असूनही अहेरी विधानसभा क्षेत्राकडे दुर्लक्ष होताना दिसून येते. देशपातळीवर, राज्य पातळीवर भलेही गडचिरोली जिल्ह्याचं नाव विकसनशील दिसत असेल, मात्र स्थानिक पातळीवर बघता येथील रस्तेही नागरिकांच्या नशिबी नाही.